सट्टेवाले बघा, ते पण आपलीच लोक आहेत, पण काय बोलाल, कारण एखाद्या बैलाची ना.
हा, सट्टेवाले सट्टेवाले लय लय त्रास देतात आम्हाला, म्हणजे असा सामनी बैलाची इज्जत काढतात असा.
बरोबर बरोबर. तरी सट्टेवाल्यांना आता कुठेतरी विरोध होतोय आपल्या गाडा मालकांकडून, काय बोल?
हा, नाही नाही, लय त्रास देतात, म्हणजे असा मनाला लागतो आपल्या, डायरेक्ट बोलतात ना डावी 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 डावी, मग माणूस खचून जातो ना एकदम.
बरोबर आहे.
आपली गाडी म्हणजे कमजोर समजतात ते.
मग त्यांच्या आता सुलताननी जी आज गती लावली दादा, काय बोलाल तुम्ही? प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितली, जी तुम्ही सांगितली 2 वर्षापूर्वीचा सुलतान आज जागा झाला, काय बोलाल?
हा, हो हो, तसाच तसाच जागा झाला त्यांनी, म्हणजे करून दाखवला.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आई गावदेवी प्रसन्न विक्रम शेठ म्हात्रे भालगाव यांचा सुलतान. बघा, आपण सकाळी त्याची एक मुलाखत टाकली होती, जी आपण मागच्या मैदानामध्ये फेरा घेतलेला, फेऱ्याची शूट घेतलेली आणि त्याच्यानंतर त्यांची बाहेर घेतली होती कधी सुलतान कमबॅक करतोय. आणि कुठेतरी आज खूप मोठी गाडी झाली, आपण विचारूया दादा, आजची गाडी झाली आणि कुठेतरी ना सुलतान निघत नव्हता, भरपूर जणांची चर्चा होती सुलतानला नक्की काय झालंय, आणि तुम्ही पण करायला पण खूप वेळ लावला त्याच्यानंतर, आणि आज मोठा गुलाल, काय बोलाल आजच्या गुलालाविषयी आणि कशी सांगाल माहिती?
आजच्या गुलालाबद्दल तर आम्ही सर्वजण सर्व पोरं खुश आहेत. बैल कारवाचा एवढंच झाला की उसरण्याच्या मैदानात दोन गाड्या जमल्या होत्या. दुसऱ्या बैला आपण लपून ठेवला होता बैल, तर टेम्पोतून उतरताना बैलाच्या पायावर जाम लागला. आम्ही बैल लगेच घरी पाठवला. 15 दिवसा आराममध्ये आपण त्या दिवशी या मैदानाला खिडकालच्या फेरा टाकला, चांगली गाडी पळाली. आता आपण 3 तारखेला आजच्या मैदानात चांगला मोठा गुलाल झाला.
बरोबर. आज जमलेली गाडी, त्या गाडीविषयी सांगा ना.
आजची गाडी अशी जमली होती, आपण नाव सोडला होता समोरच्या आपल्या पेरेच्या बैलाचा, तर त्यांचा कॉल आला होता लक्षावाल्यांचा, तर ती फोनवर गाडी जमली रात्रीच, आपला बैल लपून होता.
बरोबर, म्हणजे कुठेतरी आपल्या बाजूच्या बाजूच्या गावामध्येच गाडी झाली आज.
हो नक्कीच,
आणि मला वाटतं हा खेळ व्हायला पण पाहिजे, कारण आजच्या मैदानाला ना, बरोबर, आजच्या मैदानाला ना कुठेतरी बैला पण कमी होती, कारण एकमेकाशी खेळ खेळायला लागेल, काय बोलाल?
नाही, काय नाही, प्रेमळ म्हणजे झाला राग.
हो नक्कीच, कारण की प्रेमापोटी शरद होते, असा काही विषय नाही रागारागीचा, प्रेमाची शरद होती.
हा, रागाचा काही विषयच नाही.
पेऱ्याला खूप नाकार देतात लोक, एक नंबरमध्ये पळून सुद्धा.
असा बैल पळालेला का महबूबच्या गळ्यात पळालेला बैल, काही साधा बैल नाही.
बरोबर
आम्ही
दोन वर्ष अगोदरचा इतिहास बघा बैलाचा, बैल किती मोठ्या मोठ्या बैलात पळाले.
अड्ड्यात निघाला का बैल सुलतानच सांगेल,
बैल चर्चा असायची, बैल सकाळी आला की स्टार्टिंगला आमचं नाव असायचं आई गाव बाल, आणि हा असा बैल आहे का एकमेव गावाच्या नावाने पळतो, मालकाचा नावात कधीच पळाला नाही बैल.
पब्लिक मध्ये पब्लिकचा भितारच पळाला.
बरोबर
असा बैल होता का पब्लिक मध्ये पण गाडी खेचायचा, एवढी ताकद होती बैलाची.
बरोबर बरोबर. आता जी आज गाडी बघा, एक अतिशय डोल्याचं पारणं फिरणारी गाडी बघायला भेटली आपल्याला, आणि चिक्यानी पण खूप चांगली साथ दिली, खालूनच गाडी एक अंतर टाकून आली, पुरं पण तोच अंतर राहिला, काय बोलाल?
हो नक्कीच, हो त्या तो पण चांगलाच बैल आहे, मोठा बैल आहे, तो पण थोडा बॅकफुटला गेला होता.
आणि जो आजचा सुलतानचा जो आजचा कमबॅक आहे याच्याविषयी तुम्ही काय बोलाल, कारण समोरची गाडी पण मला वाटतं आपलीच गाडी होती, तिच्याविषयी पण काय कौतुक कराल?
ती गाडी मोठीच आहे, कारण की तो पण लक्ष मोठा नावाजलेला बैल आहे, वरती त्याचं नाव आहे खूप तीन फेऱ्यामध्ये, आणि मुंबईला सुद्धा चांगला बैल पळतो.
बरोबर
ती गाडी सुद्धा मोठीच होती. चर्चा असते लोकांमध्ये का ही गाडी होणार ती गाडी होणार, पण कुठल्या बैलाला कमजोर नका समजू कोणाला, की हा बैल पण बादशाह आहे.
सट्टेवाले तर डायरेक्ट सांगत डावी उजवी उजवी बोलत, आमच्या बैलाला कमजोर समजत नाही थोडे.
याचा मागचा इतिहास बघा.
बरोबर आहे. आता थोडक्यात तुम्ही जसं आम्हाला तर माहिती आहे, जी काही नवीन मंडळी आहेत बघणारी त्यांना सांगा ना थोडक्यात इतिहास मागचा, कारण बघा खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यात आज खूप मोठं नाव, आज मलंगगड परिसराचं नाव ना सर्वात आधी मला वाटतं कोणी केलं असेल तर तो सुलतानने.
हो, तेव्हा कोणीच नव्हते हे आता आल्यात आणि मोठ्या मोठ्या बाता करतात.
सुलतान होता. दोनच बैल होती मलंगपट्टीत, मथुर आणि सुलतान.
बरोबर बरोबर.
पब्लिकची भितारा असा बैल होता मथुर आणि हा पब्लिक मध्ये पळायचे एकदम
आणि खूप बरोबर आहे. आता जी गती लावतंय आता पुढे कसं काय नियोजन, कारण बघा आज तुमची मनं जिंकली त्यांनी, काय बोलाल?
हो नक्कीच, सर्व पोरं पण खुश आहेत.
चांगला पळाला,
आम्हाला अंदाज होता की आज नाव करणार बैल, 100% गुलाल होणार.
बरोबर. आता थोडक्यात दादाशी पण बोल. दादा, आता आपण त्या दिवशी बाईट घेतली तुमची सुलतानचा, कुठेतरी तुम्ही सांगितलं लवकरच आम्ही एक चांगलं मैदान बघू आणि एक चांगली गाडी पण खेळू, कुठेतरी आज ते करून दाखवलंय, काय बोलाल?
हा करून दाखवलं बैलाला.
काय बोलाल?
लय म्हणजे चांगल्यापैकी इज्जत ठेवली आमची बैलांनी, लय इज्जत ठेवली.
बरोबर
चांगला पळाला बैल, एकदम कमबॅक केला म्हणजे.
बरोबर. आता जो 2 वर्षापूर्वी पलायचा किंवा आता काही 2-4 मैदानं पण पळाला, ती आज आठवण झाली ना?
हा ती आठवण झाली आम्हाला आज. ते आज आठवण अड्ड्यात गेला का पहिला नाव आमचा असाचा, आई गावदेवी प्रसन्न भाल, म्हणजे गावासाठीच, आम्ही कोणाचं नाव देत नाही, फक्त गावासाठी बैल पलायचा असा असं नाव द्यायचं.
नक्कीच. बरोबर. आता थोडक्यात तुम्ही खाली पण होतं, आता तुम्ही आधी थोडक्यात दादांच्या बाईटमध्ये बोलत होतं की वडापाववाले किंवा ते सट्टेवाले बघा ते पण आपलीच लोक आहेत, पण काय बोलाल, कारण एखाद्या बैलाची ना.
हा सट्टेवाले सट्टेवाले लय लय त्रास देतात आम्हाला, म्हणजे असा सामने बैलाची इज्जत काढतात असा.
बरोबर बरोबर
आता डायरेक्ट बोलत उजवी उजवी उजवीच, असा राग येतो ना आम्हाला पण थोडासा.
बरोबर आहे. कुठेतरी माणूस खचून जातं आणि बऱ्याचशाच गाड्या मालकांच्या बाईट झालेल्या आहेत, कुठेतरी सट्टेवाल्यांना आता कुठेतरी विरोध होतोय आपल्या गाडा मालकांकडून, काय
हा खचून जात. हा नाही नाही लय त्रास देतात, म्हणजे असा मनाला लागतो आपल्या, डायरेक्ट बोलतात ना डावी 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 डावी, मग माणूस खचून जातो ना एकदम.
बरोबर आहे.
आपली गाडी म्हणजे कमजोर समजतात ते.
मग त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल, म्हणजे काय करायला पाहिजे?
काय नाही, असं कोणाला त्रास नका देऊ, म्हणजे याच्या पुढे त्रास नका देऊ, म्हणजे म्हणजे जेणेकरून मालकाचा जीव एकदम हे होतो ना असं.
बरोबर. मागा बरोबर, म्हणजे कुठेतरी आपल्याला एक आत्मविश्वास आपला पडून जात होतो.
हा पडून जातो ना, खालीच पडून जातो ना, बैला सुटाच्या आधीच आवाज देतात तिकडून, असं मग माणसाचा हे होतं ना मन.
बरोबर.
बैल पलाचे पलतील दोन्ही पल, त्यांची पण पलतील आपली पण पलतील, असं नाही हार जीत होणारच आहे.
बरोबर आहे, हारजीत होणारच आहे.
हा
बरोबर. आता सुलताननी जी आज गती लावली दादा, काय बोलाल तुम्ही? प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितली, जी तुम्ही सांगितली 2 वर्षापूर्वीचा सुलतान आज जागा झाला, काय बोलाल?
हा हो हो तसाच जागा झाला त्यांनी, म्हणजे करून दाखवला.
आम्हाला माहित आहे की ओव्हरटेक एकदा पुढे गाडी पळाली एक दोन तिकडे तर ओव्हरटेक करून देणार नाही पहिले.
हा कुठल्याच बैलाला या नाही करून देत.
आम्हाला एवढं नक्कीच माहित आहे.
आणि मला वाटतं गुलाल मिळवला ना तितकाच महत्व असतं आपल्या ड्रायव्हरचा.
हा व
आवी ड्रायव्हर वसरकर, काय बोलाल त्याच्याविषयी?
तो आमचा तो घरचा ड्रायव्हर आहे, आज त्याच्यावर पण आमचा खूप विश्वास आहे.
तो लय छान ड्रायव्हर आहे आमचा, आमच्या घरच्या सारखा आहे तो. हा लय छान ड्रायव्हर, म्हणजे आमच्यासाठी तर एकदम चांगला ड्रायव्हर, म्हणजे आम्ही त्याला लय मानतो म्हणजे.
बरोबर आहे. आज एखादी मोठी गाडी असल्यानंतर बघा तो पण नामांकित ड्रायव्हर आहे, पण मोठी गाडी झाल्यानंतर मैदानामध्ये त्याची सुद्धा चर्चा होते, काय बोलाल?
नाही नाही चांगला ड्रायव्हर आहे, असा नाही. हा नाही नाही चांगला, आमच्यासाठी तर लय चांगला आहे, म्हणजे एक नंबर ड्रायव्हर आमचा.
बरोबर. आता कालचा जो नियोजन आयोजन होता तो कसा वाटला आज तुम्हाला?
चांगला होता, एकदम चांगला होता, म्हणजे काही नाही अडचण, कोणी काही त्रास दिला नाही, पद्धतशीर सोडली गाडी एकदम.
बरोबर. आणि सुट्टीच्या विषयी सांगा ना, सुलतानची आज सुट्टी कोणी केली ती?
सुट्टी आपला यो दिनेश देतकर भालगाव.
भालगाव म्हणजे घरचं तुमचा.
दिनेश हा घरचाच होता गाव.
बघा, म्हणजे गावाची एकी आहे तुमच्या.
हा सोडाला गावातले असतात.
आज प्रत्येक गाडा मालक आहेत ना तुमचं.
कधी असला तर हरेश आपला गोलिवली, हरेश भाऊ तो असतो कधी.
बोलेलीचा हरिदादा असतो. बरोबर. आता पायाचा त्रास बरोबर आहे का त्याच्या?
हा झाला, बरोबर झाले, एकदम त्रास बरोबर झाले.
झालाय ना? बरोबर. आता पुन्हा किती दिवसामध्ये निघेल सुलतान?
आता बघू उसाटण्याला जर कुठे झाला तर काढू बाहेर आम्ही त्याला उसाटण्याला.
बरोबर. चला, आजच्या गुलालसाठी अभिनंदन तुम्हाला आणि अशी त्याची वाटचाल चालू राहू दे. जे नामांकित पाहिजे त्याच्या आधी पण पलायचं ते या वर्षी पण त्या गाड्या पलवा आणि कुठेतरी लोकांसाठी घेऊन या, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.